नमस्कार मंडळी, यंदा मी पहिल्यांदाच वारी केली. मुंबईहून पुणे बस, तिथून पुणे ते सासवड तब्बल बत्तीस किलोमीटर चालत वारी केली. हो, फक्त एक दिवसच. पाय दुखले, पण मन मात्र भरून आलं. वारी म्हणजे फक्त चालणं नाही. वारी म्हणजे भक्ती, शांती आणि पांडुरंगाची ओढ. ना थकवा, ना तक्रार, फक्त श्रद्धा.
रामकृष्ण हरी राम.
वारी म्हणजे काय? वारी म्हणजे सगळे एकसमान होतात. ना कोणी मोठा, ना कोणी लहान, ना श्रीमंत, ना गरीब. तिथं नसतो अहंकार, नसतं कुणाचं आपलं काही. फक्त असतो पांडुरंगाचं नाव. वारीकरी एकमेकांना माऊली म्हणतात, अगदी प्रेमाने, मायेने. हे नुसतं नाव नाही, ही एक भावना आहे. या वर्षी वारीची सुरुवात एकोणीस जून दोन हजार पंचवीस. पंढरपूर पोहोचणार पाच जुलैला. सहा जुलै आषाढी एकादशी. वारीकरी ना काही मागतात, ना तक्रार करतात. फक्त म्हणतात, पांडुरंगाची इच्छा असेल तर होईल. वारीकरी म्हणजे चालती भक्ती, शिस्तबद्ध दिंड्या, वेळेवर उठणं, भजन कीर्तन करणं. कोणतीही तक्रार नाही, ना कुणाकडून काही अपेक्षा, ना चांगलं जेवण हवं, ना निवासाची अट. ते म्हणतात, पांडुरंगाची इच्छा असेल तर मिळेल, नसेल तर चालेल. हे खरंच आपल्याला शिकवून जाणारं आहे. वारीमध्ये आपणही सहभागी होऊ शकतो, पदयात्रा न करता त्यांना मदतीचा हात देऊन. वारीकरी जेव्हा आपल्या गावात किंवा परिसरात थांबतात, तेव्हा आपण हे करू शकतो. स्वच्छ पिण्याचं पाणी द्या. घरगुती जेवणाची सेवा. एक दिवस निवासासाठी स्वच्छ जागा. फर्स्ट एड किट, चप्पल, पावसाळ्यातील रेनकोट, टोपी. लहान मुलांसाठी दूध, बिस्किट्स. हे सगळं करताना फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, ही सेवा म्हणजेच भक्ती.
आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी म्हणजे आषाढी एकादशी. असं मानलं जातं की या दिवशी भगवान श्री विष्णू योग निद्रेतून जागे होतात आणि आपल्या भक्तांच्या इच्छा पूर्ण करतात. महाराष्ट्रात ही एकादशी खास विठोबाच्या रूपात साजरी केली जाते. म्हणूनच हा दिवस भक्ती, शिस्त आणि सेवाभावाचं प्रतीक आहे. वारी म्हणजे चालती भक्ती आहे. वारी म्हणजे माणुसकी शिकवणारा रस्ता आहे. चला, आपणही माऊलीसाठी एक पाऊल पुढे टाकूया. सेवेतून, भक्तीतून, प्रेमातून. जय जय रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल. कृपया हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून अधिक लोक वारकऱ्यांना मदत करू शकतील.